तुम्हाला तुम्हाला हे परत सांगतो, अबू आझमीचा विषय असेल, औरंगजेबचा असेल, मी असेल, सगळे हे जे काही काढतात ना, ते कोण कराड, अक्का कोण आहे, कोरटकर, सोलापूरकर, कोश्यारी, हे सगळे लपवायला करत आहेत.
दिलेले आहेत आणि कुठली कारवाई होत नाहीये.
जेव्हा सरकारी पद्धत अपयशी ठरते किंवा सरकार अपयशी असतं, काही अकार्यक्षम मंत्री त्यांच्या सोबत असतात आणि खात्यातून काम होत नाही, तेव्हा मग काय करायचं, तर कॉन्ट्रोवर्सी करायची, म्हणजे बाकीचे महत्त्वाचे विषय लपतील. आज आपण पाहतोय सीबीएसईचा मोठा विषय झालेला आहे राज्यामध्ये, शेतकरी आत्महत्या वाढत चाललेल्या आहेत, महिलांवर अत्याचार वाढत चालले आहेत, ती एस टीची बस सील तरी झाली आहे का, हा देखील एक प्रश्न आहे. आणि हे सगळं होत असताना जेव्हा सरकार चालवता येत नाही तेव्हा मग असे काही विषय काढायचे ज्याच्यातून आपल्यांचं सगळ्यांचं लक्ष विचलित होतं.
सर,
म्हणजे
कृष्णा आंधळे शंभर दिवस झाले तरी फरार आहेत, अद्याप सापडले नाही.
उद्योगधंद्यांच्या संदर्भात एक प्रश्न आहे.
कोण कोण शंभर दिवस सरकारला पण झालेत, मग शंभर दिवसात सरकारने केलं काय, आणि मग भाजपचा जो वचननामा होता त्याचं पुढे काय,
कृष्णा आंधळे, संतोष देशमुख प्रकरण.
सर, महाराष्ट्रात उद्योगधंद्यासंदर्भात एक माहिती समोर येते. जवळपास सेव्हन्टी फाईव्ह पर्सेंट जे उद्योगधंदे आहेत ते संपुष्टात आलेले आहेत. त्यामध्ये छोटे sector, small sectors आणि
M S M E सगळे आहेत. पण ह्याच्यात महत्वाची गोष्ट हीच आहे ना, जसं नागपूरमध्ये दंगल घडवली गेली, ही कोणी घडवली दंगल? सरकारमधलेच काही असे एलिमेंट्स आहेत का, डीप स्टेट आहे का ज्यांना मुख्यमंत्र्यांना अंडरमाइन करायचंय? कारण मुख्यमंत्री आपण एका बाजूला बोलतोय की आम्ही विरोधी पक्षाला सोबत घेऊन काम करू, ते बोलतायत आम्हाला राज्यात गुंतवणूक आणायची आहे, पर्यटन वाढवायचं, हे सगळं एका बाजूला होत असताना दंगली जर घडायला लागले, असे जे राजकीय वातावरण एकदमच गढूळ व्हायला लागलं, तर कोण गुंतवणूकदार येणार आहे, कोण पर्यटक येणार आहे आपल्या राज्यामध्ये?
वर्तमान
कुठे ना कुठेतरी मुख्यमंत्र्यांची पोझिशन अंडरमाइन करायची, त्यांच्या नंतर बोलून आग लावायचा प्रयत्न करायचा, हे काही बघतो आपण
वर्तमान लपवण्यासाठी इतिहासाचा वापर केला.
शंभर टक्के. आणि भविष्य किती गढूळ बनवून ठेवलं यांनी, त्याच्यासाठी इतिहासाचा वापर केला जातो.